जज साहेब मला मोकळे करा, आरोपीनं जजच्या दिशेनं भिरकावली चप्पल. 4 वर्षापासून जेलमध्ये बंदी असलेल्या आरोपीनं KALYAN कोर्टात न्यायाधीशांच्या दिशेनं चप्पल भिरकावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणात महात्मा फुले पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. किरण भरम असं या आरोपीचं नाव आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. KALYAN कोर्टात यापूर्वीही असे काही प्रकार घडलेले आहेत. KALYAN कोर्टात शनिवारी गर्दी होती, कारण कोर्टात खडकपाडा पोलीस योगीधाम प्रकरणातील आरोपी अखिलेश शुक्ला, त्यांची पत्नी गीता यांच्यासह 4 आरोपींना कोर्टात हजर करणार होते. KALYANच्या महात्मा फुले पोलिसांनी बंदोबस्त तैनात केला होता. सर्व ठिकाणी पोलीस होते. प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी कोर्टात होते. यावेळी कोर्टात हालचाल सुरू होती. काही वकील बाहेर आले, त्यांनी पत्रकारांना काही माहिती दिली. KALYAN न्यायालयाचे न्यायाधीश RG Waghmare यांच्या कोर्टात एक अजबच प्रकार घडला. महात्मा फुले पोलिसांनी जेव्हा विचारलं गेलं तेव्हा पोलिसांनी सांगितलं की किरण भरम हा आरोपी गेल्या 4 वर्षापासून आधारवाडी जेलमध्ये आहे. खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका हत्येच्या प्रकरणात त्याला अटक केली होती, तेव्हापासून तो जेलमध्ये आहे. आज त्याची सुनावणीची तारीख होती. तारखेची सुनावणी संपली होती. न्यायाधीशांनी पोलिसांनी आरोपीस घेऊन जाण्यास सांगितलं. त्याचवेळी आरोपी किरण भरमे यानं जोरात बोलला की माझी केस संपवा, मला मोकळे करा. त्याच्या पायातील चप्पल काढून त्यानं न्यायाधीशांच्या दिशेनं भिरकावली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. सध्या या प्रकरणात किरण भरम याच्या विरोधात गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती महात्मा फुले पोलिसांनी दिली आहे.
माननीय न्यायाधीश KALYAN court यांच्या न्यायालयामध्ये आरोपी नामे किरण संतोष भरम हा खडकपाडा पोलीस स्टेशनच्या CR number 338/2020 मधील 302 मधील आरोपी असून त्यास जेलच्या पोलिसांमार्फत कोर्टात प्रोड्यूस केले असता त्यांनी कोर्टामध्ये पुढील तारीख मिळाल्याने स्वतःच्या पायातील चप्पल कोर्टाच्या दिशेने भिरकावून मारून त्यांनी न्यायालयाचा तसेच पोलिसांच्या कामामध्ये अडथळा आणला असून त्याबाबत महात्मा फुले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे व त्याचा अधिक तपास API Vinod Patil Mahatma Phule police स्टेशनचे तपास करीत आहेत.
काय केस होती त्याच्यावर?